आणि आज शाळांना सुट्टी दिलेली आहे, मात्र अनुला मात्र दिलेली नाही सुट्टी. अनुची मात्र शाळा आहे. ह्या दोघींना मात्र सुट्टी आहे बरं का. तर अनुला आत्ताच शाळेला घालवलं, मला माहीतच नाही, मला वाटलं अनुला पण सुट्टी आहे वाटतं. मॅडमना आता फोन करून विचारलं तर त्या मॅडम म्हटल्या नाही, अनुला नाही सुट्टी, ह्या दोघींना होती ना. तर अनु आता गेली शाळेला. तर सकाळची सुरुवात देवपूजेनं छान अशा मस्त अशी देवपूजा झाली बघा. आणि अनुच बघा इथं काय चालू आहे. तर शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR, माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सकाळी आज ना पाणी आलं होतं, पाणी येऊन गेलं, देवपूजा झाली. आणि रात्री स्टँड गौरीचे जे घेतले होते ना साडी नेसवायला, ते वरती ठेवले नाही, तिथंच ठेवले होते. तर देवपूजेनं सुरुवात झाली. आणि आज ना बैल पोळा आज आहे, तर आज आहे पोळा. आणि आज अमावस्या पण लागणार आहे ना. आज श्रावण महिना संपून भाद्रपद महिना लागतो. भाद्रपद महिना म्हणजे गणपती, आपले गणपती बाप्पा येणार. आणि तर आज पोळा आहे. तर परवाच मी हे केलेलं होतं पोळ्या वगैरे, तर आज काहीतरी फक्त गोड करणार आहे आणि नैवेद्य दाखवणार. तर आज दुसरी साडी नेसवून बघितली बघा. तर कंबरपट्टा वगैरे लावून असं ना दुसरी साडी घालून नेसवली होती. आणि अनु म्हणते माझं उभारून तिथं फोटो काढ म्हणून. तर अनुला ह्या वर्षीच नाही म्हणजे कळायला लागले ना, मागच्या वर्षी कशी लहान होती, अजून कळत नव्हते इतकं, म्हणजे कळत नव्हतं. तरी सुद्धा गणपती वगैरे ती कळत होतं, पण गौराईचं एवढं तिला जास्त एवढं हे नव्हतं. आता ह्या वर्षी जास्त कळायला लागले. तर शेजारी उभारून म्हणते फोटो काढ, तिला इतकं मज्जा वाटायली आणि एक्साइटमेंट झाली ना. आणि बाहेर यांनी गाडी खोलली सगळी, चार्जिंगची गाडी आमची जी खराब झाली, तर यांचं चाललंय दुरुस्तीचं. बाहेरच्या चार्जिंगच्या गाडीचं झाले तर केवढा पसारा बघा काढलाय. हा सगळा पसारा यांनी केलेला आहे, तो आता ही झाल्यानंतर आम्हाला सगळा भरून ठेवायचा आहे. काढायचं सगळं त्यांच्याकडे असतंय, तर भरायचं आमच्याकडे. हा छान असं ऊन पडले बरं का. तर 5 साडेपाचचं ऊन आहे मस्त. आणि रिओ बघा किती घाण होऊन आलाय चिखलात लोळून. तर आम्ही आता आवरून ना चाललोय गणपतीचे, म्हणजे काय काय बघू आता, गौराईचं गणपतीचं वगैरे साहित्य तर आहे भरपूर घरात, पण बघावं म्हटलं आणखीन काही थोडंफार घ्यायचं आहे तर ते घेऊन यायचं म्हणून आवरून चाललोय. शू पण तयार आहे, अनु पण तयार आहे. चावी नाही घेतली.
आणि हात लावा लागले रिओला आणू. चला.
तिथं पांढरं फुल लागले आणि इथं असे आहेत काय काय फुलं. तर इथं अजून होतं पण आता दिसत नाही. काय माहिती आता कुठे. हा कशा आत्तय काहीच नाही करत रे. अव्वा, केस नाहीत काढायची. केस काढली तर त्याची उपटून. तसं नाही करायचं, टाकती घाण. आजारी पडतंय पण नाही. तर आणू चप्पल ठेवली इथं, तिकडे गेली.
इथे गणपतीचे ना साहित्य डेकोरेशनचं, गौरी गणपतीचं बघायला आम्ही गेलो होतो. भरपूर असं होतं साहित्य, पण ना मला तर सगळं ते महाग वाटत होतं, त्यामुळं मी काय जास्त तरी पण गेल्यासारखं घेतलं. ह्याचं आपलं थर्माकॉलचं एक हे घेतलं सीट आणि एक वस्त्र असं गणपतीला खाली टाकण्यासाठी ती एक घेतलं होतं मोठं. आणखीन हे जे होते ना छोटे छोटे लाल वस्त्र, ती पण चांगली होती, पण 90-100 रुपयाच्या वरच किमती होत्या त्याच्या, त्यामुळं मी काय नाही घेतलं. मला खूप महाग वाटायला लागलं ते, त्यामुळं बघितलं सगळं आणि थोडंफार घेतलं ते थर्माकोलचे सीट वगैरे. का तर ना आता हे करायचं आहे तर कोणती आता बघू थीम करायची आहे, त्यासाठी ना ते थर्माकोलचे तेवढं ते घेतलं होतं. आणखीन इथं तयार पण केलेले अशा भरपूर होत्या ना. परत तसले फ्लॉवरची आपली तर तोरण पण भरपूर असे होते तिथं ना. सर्व प्रकारचे तोरणं म्हणा, फुलांच्या माळा वगैरे सगळं सगळं साहित्य होतं. काय नव्हतं असं नव्हतं तिथं, सगळं बघायला होतं. आणि गौरीच्या आपल्या त्या बॉडी वगैरे असतात ना, ते पण तिकडं सेक्शन होता, पण तिकडं गेलोच नाही आम्ही. काय घ्यायचं नव्हतं तर म्हणलं उगाच कशाला बघा. मग मग वेळ पण, आणि त्यात काय झालं होतं, आभाळ खूप आलं होतं, म्हणलं पाऊस येईल आणि सगळीच गेलो होतो ना, अनु पण होती. म्हणलं पाऊस आला म्हणजे परत भिजायचं नाही तर थांबायला लागल. आणि घरी येऊन मला स्वयंपाक पण करायचा होता, उपवास असल्यामुळं माझा सकाळी मी उपवास काय सोडलाच नव्हता. मग थोडं साहित्य बघितलं, थोडं घेतलं आणि मग घरी आलो.
तर आलो आम्ही लगेच जाऊन आणि भरपूर असं होतं तिथं साहित्य, पण हे आणलं बघा, हे नव्हतं आणलेलं. म्हटलं आता हे ह्याला फर म्हणते, तर मला तर हे माहितच नव्हतं का म्हणते. तर गणपतीला ना असं आसन होतंय म्हणा असं खाली टाकायला. आणि थर्माकोलची एक शीट आणले, तर त्याचं आता डायरेक्ट करतानाच आम्ही काय थीम करणार आहे त्यावेळेला डायरेक्ट करतानाच तुम्ही बघशील. आणि ते आणू लागले मोडायला म्हणून वरती नेऊन रूममध्ये ठेवलं आहे की नाही ती थर्माकोलची शीट. एवढं म्हणलं आता ह्या तर हे ना 170 रुपये मीटर, असं 1 मीटर हे आणलं. शुक्रवारच्या पूजेसाठी ना सकाळी मी काय बनवलं नव्हतं म्हणून संध्याकाळी बघा तेवढाच शिरा, अगदी थोडासा शिरा केलेला होता आणि शिरा आपला कलरफुल केला आणि नैवेद्य दाखवला. आणखीन म्हणलं सकाळचीच होती भाजी, पण थोडंसं पाणी गरम केलं आणि गरम पाणी करून पिलं होतं. सकाळचीच भाजी पण गरम केली, चपात्या फक्त केल्या होत्या. आणि नंतर ना खोकला खूप येतोय म्हणून पाणी मी गरम करून घेतलं होतं. नैवेद्य दाखवून आम्ही दोघांनी जेवण केलं. आणि आजचा व्लॉग कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.